नमस्ते. जर डाळ तांदूळ भिजवून देखील तुमची अशी इडली फुगत नसेल तर कमीत कमी साहित्यात कशी इडली बनवायची ते मी सांगते. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य बघूया. एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा जिरे, हिरवी मिरची एक ते दोन, कोथिंबीर चिरून,
एक वाटी रवा, एक वाटी दही,
मीठ, खायचा सोडा देखील आपल्याला थोडासा या ठिकाणी घ्यायचा आहे. तर चला तर सुरू करूया. सुरुवातीला आपण यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे कढईमध्ये. त्याच्यात आपल्याला जिरे टाकायचे आहेत. लगेचच हरभऱ्याची डाळ टाकायची, लगेचच उडदाची डाळ टाकायची व हे भाजून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. या ठिकाणी मी तीन मिरच्या घेतलेल्या, पण एका वाटीसाठी जास्त होतील म्हणून मी थोड्याच मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. हे सर्व भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. या ठिकाणी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. एका वाटीमध्ये आठ ते नऊ इडल्या होतात. रवा व्यवस्थित भाजायचा आहे. रवा भाजल्यामुळे आपली इडली चांगली रवाळ दिसते, त्याच्यामुळे आपण रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. अगदी पाच ते सहा मिनटं आपण रवा भाजणार आहोत. रवा भाजल्यानंतर आपण तो रवा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण रवा काढून घ्यायचा. थोडासा रवा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी दही घेतलं होतं ते घालायचं आहे व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ घालायचं आहे. एक वाटीसाठी मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व जिन्नस आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगलं फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. आपली इडली झटपट बनवायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे मिक्स करणं जास्त गरजेचं आहे. आपल्याला लागेल त्या प्रमाणात थोडं थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण इडलीचं बॅटर बनवतो तांदळाचं, तसंच हे बनवायचं आहे. हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर आपलं मिश्रण पातळ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण अगदी आपण इडलीसाठी बॅटर जसं बनवतो तसं बनवलेलं आहे. या ठिकाणी मी भांडं थोडं मोठं घेतलेलं आहे जेणेकरून पीठ चांगलं मिक्स करता यावं. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण हे पीठ परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण मीठ अगोदर घातलेलं आहे, त्यामुळे आत्ता मीठ घालायचं नाही. फक्त आता याच्यामध्ये आपण थोडासा खायचा सोडा घालणार आहोत, पण त्या अगोदर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही इडली झटपट बनते, त्याच्यासाठी फक्त मिक्स करणं जास्त गरजेचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये अगदी थोडंसं खायचा सोडा मी या ठिकाणी घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर देखील आपण व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मी इडली पात्र ठेवलेलं आहे गॅसवर. आता आपण प्लेटमध्ये इडलीचं बॅटर घालून घेऊया. या ठिकाणी ह्या इडल्या खूप झटपट होतात व खायलाही खूप छान लागतात. तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. अशा प्रकारे आता आपण हे इडली स्टीम करायसाठी ठेवूया. या ठिकाणी एका वाटीमध्ये माझ्या आठ इडल्या झालेल्या आहेत. तुम्ही त्यानुसार तुमच्या घरात जितकी माणसं असतील त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या खूप छान झालेल्या आहेत. अगदी थोड्याशासुद्धा चिकटलेल्या नाहीत, अगदी सहजरित्या आपल्या इडल्या निघालेल्या आहेत. अशा प्रकारे इडली खावीशी वाटली तर झटपट झटपट तुम्ही ही इडली बनवू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.